हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Either. आयदरचा मराठीत अर्थ एकतर, दोहोपैकी एक, दोहोपैकी प्रत्येक, कोणताही, कुठलाही, दोघे, दोन्ही, तसेच किंवा सुद्धा होत आहे. आयदरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't want either of them. दुसरा वाक्य आहे, You can park on either side of the road. तिसरा वाक्य आहे, You can vote either in person or by proxy. चौथा वाक्य आहे, Either my father or my brothers are coming.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.